अमरावती येथे झालेल्या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी मृतकाच्या वडिलांनी केलेली आहे. अमरावती शहरातील जयभवानी कॉलनी येथे 25 मे 2025 रोजी शुभांगी राजेंद्र तुरकाने उर्फ शुभांगी तायवाडे ही विवाहित महिला गळ्याला फाशी लावून रहस्यमय मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले होते. गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी 108(3) आणि 5 BNS अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. मात्र मृतकाच्या वडिलांनी ही आत्महत्या नसून खून असल्याचा आरोप केला आहे. पोलिसांनी योग्य चौकशी करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी मृतकाच्या वडिलांनी RN न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आम्हाला 25/5/2025ला सकाळीच 9 वाजता तुमची मुलगी फासावर लटकवलेली आहे अशी बातमी मिळाली. आम्ही अमरावतीला आलो तेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघितलं की आमची मुलगी फासावर लटकली होती, पण तिचे पाय जमिनीला टेकले होते, घुटणे फोड होते. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं आणि तेव्हा आम्ही पोलिसांना सांगितलं की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. माझ्या मुलीची तिच्या पतीकडून हत्या करण्यात आलेली आहे. हे आम्ही सांगू शकतो की तिनंच तिच्याच पतीनं आणि तिच्या परिवाराकडूनच तिची हत्या करण्यात आली.